भगवा ध्वज हवा चिरत राम मंदिराच्या कळसावर जाऊन स्थिरावला. दैवी ऊर्जेने नरेंद्र मोदी सद्गदित, जोडलेले हात थरथरले, अंगावर काटा आणणारा व्हिडिओ. उत्तर प्रदेशातील अयोध्येतील राम मंदिराच्या शिखरावर आज दिमाखात धर्मध्वज फडकला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आज आता सन्मानाने मंदिरावर धर्मध्वज फडकला. कोविदार वृक्ष, तेजस्वी सूर्याची प्रतिमा चिन्हांकित झालेला भव्य ध्वज विधिवत पूजन करून फडकवण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्याला उपस्थित होते आणि त्यांनी सरसंघचालकांनी एकत्र श्रीरामाचं पूजन करून ध्वजारोहण केलं. ध्वजारोहणासाठी हजारो भाविक अयोध्येत जमले होते. प्रभू श्रीरामाचा जयघोष आणि मंत्रोच्चारांच्या साथीने मंदिरावर भव्य भगव्या रंगाचा धर्मध्वज फडकला. राम मंदिराचा हा धर्मध्वज मंत्रघोषांच्या उच्चारात बटन दाबताच कळसाच्या दिशेनं वर जाऊ लागला. हवेचा प्रचंड जोर असताना हा धर्मध्वज 191 फूट उंचावर असणाऱ्या राम मंदिराच्या कळसावर स्थिरावला आणि पंतप्रधान मोदी आणि उपस्थित जनसमुदाय खाली उभे राहून डोळ्यांमध्ये हे दृश्य साठवत होते. मात्र धर्मध्वज मंदिराच्या कळसावर स्थिरावला तेव्हा पंतप्रधान मोदी यांचे मन दैवी भावनांच्या संचाराने अक्षरशः सद्गदित झाले. धर्मध्वज मंदिराच्या कळसावर पोहोचला तेव्हा खाली उभ्या असलेल्या नरेंद्र मोदींचे जोडलेले हात भावना वेगाने थरथरताना दिसले. हे दृश्य पाहून जनसमुदाय भारावून गेला. Bureau report, SBN Marathi, Ayodhya.